अरे देवा,
इकडे घे.
ए, परत जाऊ काय?
परत जाऊ.
ए पिलू.
अगं, पाय दाबोले,
अगो बाई, दादा कुठं?
पाय दाबोले, थांब गं, पाय दाबोले, थांब.
हॅलो, हाय, नमस्कार फ्रेंड, मी आहे Poonam आणि welcome back to my channel.
हे घे, हे घे,
तर आज विहानला भेटायला त्याची मावशी, दादा आणि काका आलेले आहेत. तर इथं बघू शकता विहान मस्त, आणि आल्या आल्या ना एकदम असे ते रडायला लागले होते, कारण ते खूप दिवसाने भेटले होते म्हणून.
हे बघ. अरे घे,
तर इथं बघा यांची मस्ती चालू आहे.
अरे
हे, आणि मावशी विहानला काय घेऊन आले हे.
हे घे तुला तो नाक.
आणि इथं बघा हे कसे खेळायला लागलेले आहेत. आल्या आल्या एवढे दोघं रडले ना आणि आता छान खेळायला लागले.
हे बघ, हे काय, हे काय आहे पिल्लू?
विहान तर ऑलरेडी मला माहित होतं की तो रडणार ते, पण हा पण रडायला लागलेला.
हे बघ,
निर्विघ्न, ए पिलू, ए वे, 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 वे. काय ते? हा हा.
एकच पाहिजे दोघांना.
आणि इथं दोघांना एकच खेळणं हवे आहेत. हा,
हे घे, हे घे, हे पण घे,
हं. ना तू आणलंय, तूच घेणार ते.
हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे दादाला द्यायचं.
ते दादाला द्यायचं.
हे बघ.
<laughs> दोघांनाही एकच हवे. आल्यापासून ते असेच करतायत. आणि रोज विहान खेळण्यासोबत खेळत नाही आणि आज नेमकं त्याला दादा जे घेईल तेच हवं आहे.
ऐ बाबा बाबा,
<laughs> इथं जेवणासाठी बनवलेलं आहे, पण बनवलंय. इथं आमटी आहे, इथं भात, चपाती, कांदा आणि हे असं हे सगळं जेवणाचा मेनू आहे. आणि इथं हे ताटं करायला लागलेत आणि मला म्हणतात जेवण कुणी केलं ते सांग. तर जेवण सगळं आज ह्यांनी बनवलेलं आहे. आणि इथं मस्त जेवत आहेत सगळे. आम्ही नंतर ह्यांचं जेवण झालं की आम्ही जेवतो.
भारी आहे.
चांगलं झालं ना?
हम्म.
चांगलं झालं का?
<laughs> दाजींना आवडलं म्हणजे चांगलंच झालं असेल. <laughs> ऑल क्रेडिट दाजींना. <laughs> इथं बघा आम्ही बसलोय असं, कारण विहानला खाली सोडलं की तो कधी ताटं सगळ्यांची जमा करायला सांगता येणार नाही, म्हणून आम्ही इथं बसलो.
म्हणून ना
आता ह्यांचं झालं की आम्ही जेवतो. हां, विहान जेवून बसलेला आहे.
पाणी हे झालं
आता बाकीची सगळी जेवतात तर ह्यांना पण काहीतरी हवंच ना, म्हणून मग दोघं चपाती घेऊन बसलेत.
त्याचं तुझ्या हातात आलं बा. सगळं नाही खायचं.
हा गणेश आणि हा कार्तिक. आत्यानं नावं ठेवले दोघांना, विहानला गणेश आणि निर्विघ्नला कार्तिक. तर विहान झोपला होता आणि निर्विघ्नला नवीन जागा, त्यामुळे तो घरी राहायला बघत नाहीये. त्यामुळे त्याला थोडंसं बाहेर फिरायसाठी म्हणून आम्ही ट्रॅकवर घेऊन आलोय. तर जसा बाहेर आला तसा तो खुश झालाय. हे बिलू, हे बघ, हाय का, त्याला नवीन जागा, त्यामुळे तो घरी थांबायलाच बघत नाहीये.
पिल्लू काय आलं तिकडे?
आणि जसा त्याच्याजवळ विहान जाईल तसा तो रडायला लागतोय. आणि विहान नेमकं त्याच्याकडे सारखं सारखं पळून चाललाय. करणार आहे पिलू बाय बाय कर काकांना,
Bye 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 bye.
कर ना बाय. <laughs> आणि विहान आणि निर्विघ्न मध्ये आठ दिवसाचा डिफरन्स आहे. आठ दिवसाला निर्विघ्न विहानपेक्षा मोठा आहे, पण वाटताना सगळ्यांना असं वाटतं की विहानच मोठा आहे, पण त्याच्या उलटा आहे, निर्विघ्न मोठा आहे. आता सगळीकडे बघत चाललाय तो.
आता ओरडायला लागला.
आता आता आवाज येतो त्याला, फिरायला लागतं ना, त्याचा पण टायमिंग झाला.
पिल्लू,
तिथं पण तो डेली संध्याकाळी फिरतोच बाहेर.
ए पिल्लू,
मे बी त्याला तेच म्हणत होता असेल तो, आपल्याला फिरायला का घेऊन जात नाहीयेत.
ए पिल्लू,
बाय कर मामाला.
ए इकडे नुसतं. Bye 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 bye.
<laughs> Bye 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 bye.
Vitthal Vitthal कर बा.
गेली मम्मा.
विठ्ठल विठ्ठल कसं करायचं? Vitthal Vitthal
ले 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 ले.
Vitthal Vitthal. Bye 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 bye. मी जाते. हे बघ, बाय बाय.
गेली मम्मा.
वाजवतोय तो, वाजवतोय, फोटो घेऊ दे.
ए पिलू, विहान वाजव जरा. हा वाजव.
आहे आहे, बुवा आहे तू, बुवा आहे. जमते जमते, बरोबर आहे.
हा वाजव जरा.
बरोबर आलं.
हा?
वा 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 महाराज, वा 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 वा. पहिला काय पाहिजे ते बाकी ते काय काय कसं बरा तो वाजलं रे.
त्यांच्या मामा
तुला नाही येत वाजवणं मला. तो वा इकडे बघ, वाजव वाजव, परत वाजव, वाजव वाजव वाजव. हा हा हा
ए बिलू, वाजव की.
हा शाबा. हा कर कर परत. कसं कर बाबा कसं वाजवलंय का आणि नुसतं असं.
आणि इथं हे आमचे छोटे विठ्ठल. कसा वाटतोय विहानचा लुक मला कमेंटमध्ये नक्की सांगा हा. आता परवा एकादशी आहे म्हटलं सतराला, म्हणून आज विहानचं ना फोटोशूट केलंय, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा आमचा छोटासा विठ्ठल पण फोटोमध्ये तो बिलकुल पण हसला नाही आहे. हे विहान, हे बघ, बोल हाय, बोल सगळ्यांना हाय, बोल ना सगळ्यांना हाय. <laughs> तो बिलकुल पण हसला नाही आहे. <laughs> कसा हसतोय <laughs> बघ कसा हसतोय. हा, आता हसतोय, जेव्हा फोटो काढत होता तेव्हा बिलकुल पण हसला नाहीये. आता इथं बघा हे दोघ जण कसे. विहानना निर्विघ्नकडे गेला की तो रडायला लागला आहे. तो कसा बघतोय त्याच्याकडे.
दे बा दादाला, दे की, दे दादाला, दे दे की दादाला, दे दे दादाला, दे दादाला, दे.
तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.